हे ब्लॉग क्रिकेट पुरतच नाही, तुम्हाला पुन्हा आमच्या गावाचा जे आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू आम्ही. आणि पुढे आपण बघूया आता.
गणेश क्रिकेट संघाचा सगळी मुलं अ, सगळी मुलं खूप खुश आहेत, आनंदात आहेत, कारण का यावेळेस सिमेंट पिचवर आणि प्रॉपर असं क्रिकेट खेळायला मिळणार आहे.
तर अ, प्रत्येक कॅप्टनने आपल्या संघाचं नाव आणि मालकाचं नाव सांगून पुढे तुमच्या संघाचा जर प्रतिक्रिया द्यायची असेल तर देऊ शकता.
टीमचं नाव आहे जी पी एल ब्लास्टर्स, मालक आहे दीपेश चिविलकर.
शॉर्ट बस शॉर्ट बस शॉर्ट बस
श्री गणेश क्रिकेट संघ गाणी आयोजित जी पी एल पर्व मला वाटतं सातवा आहे आणि हा खूप चांगल्या
संघाचे कर्णधार आणि सिक्सर किंग म्हणून ओळखले जाणारे प्रमोद उजल आता भले हजर नसतील तरी ते आता आपल्याला ऑनलाईन व्हॉट्सअप कॉलद्वारे कनेक्ट झालेले आहे.
तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्व हसताय ना, हसलेत पाहिजे. तर तुमचं पुन्हा एकदा आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी वर्षी आपले इथे जी पी एल टुर्नामेंट आहेत, जी गाणी प्रीमियम लीग गेल्या वर्षी तुम्ही बघितलं असेल, पलीकडल्या वर्षी पण टाकलेली. आणि ही ह्या वर्षीचा एक ब्लॉग आहे, सातवी जी पी एल सातवा आहे पर्व. आणि ह्या वर्षी दहा टीम आहेत. ही त्यातली एक आमची एक टीम आहे जी पी एल फायटर्स म्हणून. आणि हा कलर आहे, प्रत्येकाचे कलर पण वेगळे वेगळे आहेत. थोड्या वेळात आता मुलं येतील, मी मैदानमध्ये चाललो आहे, खाली कोण नाही, ट्रॉफी बिफी सर्व घेऊन आलो आहे आणि बाकीची मुलं येत आहेत. तर बघू यावर्षी कोण जिंकत आहे. तुम्हाला गेल्या वर्षी जसं थोडक्यात थोडक्यात दाखवलेलं आपलं कोण जिंकतं आहे, काय करतात ते, तेच ह्याही ब्लॉगमध्ये तुम्हाला तेच दाखवीन. कारण पूर्ण पूर्ण दाखवायला गेलं तर खूप मोठी अशी व्हिडिओ होतं, पण तेवढं तुम्हाला दाखवू शकत नाही, दाखवू शकतो पण खूप मोठी व्हिडिओ होतं. आणि बाकी काय नाही, बाकी कोण नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि बघू दहा टीममध्ये कोण विजयी होतं आहे ते. शेर शे लढेगा तो शेर ही जीतेगा ऐसा टायटल आहे आपला. तर पुढं बघूया कोण जिंकतंय. आणि आता मुलं येतील, सर्व ओपनिंग बिपनिंग होईल, तर पुढे व्हिडिओ बघित राहा आणि लाईक करा, शेअर करा. कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा.
उपस्थित खेळाडू श्री गणेश क्रिकेट संघ गाणी यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे गाणी प्रीमियर लीग ही एक आपल्या गावातील खेळाडूंचीच एक भव्य स्पर्धा आयोजित करण्यात येते आणि यावर्षी देखील ती स्पर्धा या ठिकाणी आपण अतिशय उत्साहात, अत्यंत आनंदाने सगळ्यांनी खेळून आपण आनंद आनंद घेणार आहोत, खेळण्याचा देखील आनंद घेणार आहोत. आणि ती स्पर्धा कशी यशस्वी होईल, कोणतेही वादविवाद न होता ती स्पर्धा आपल्याला यशस्वी करून दाखवायची आहे. जसं नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आपण ही स्पर्धा यशस्वी करत आलो आहोत. हा मला वाटतं सातवा सीझन आहे या स्पर्धेचा, म्हणजे सात ही सातवी स्पर्धा आहे जी पी एल म्हणून. तर सगळ्यांनी, सगळ्या खेळाडूंनी सगळ्या खेळाचे नियम असतील किंवा कोणत्याही प्रकारचा वाद होताना आपल्याला सामंजस्यपणा, खेळाडूपणा दाखवायची जेव्हा वेळ येईल तेव्हा सगळ्यांनी तो खेळाडूपणा दाखवायचा आहे. आणि या ठिकाणी आपण या स्पर्धेचं उद्घाटन करूया आता. तर आमच्या गावातील सल्लागार साहेब राजेश तांबट आणि आमचे एक सिनियर खेळाडू आहेत राजेंद्र राठोड यांना मी या ठिकाणी या स्पर्धेचं उद्घाटन करण्याची विनंती करतो.
त्याचप्रमाणे सेक्रेटरी साहेब देखील या ठिकाणी आलेले आहेत. आमच्या गावचे पाटील बाबा देखील या ठिकाणी आहेत, त्यांना देखील या ठिकाणी मी आमच्या स्पर्धेसाठी प्रार्थना करण्याची गावाला विनंती, देवा गावच्या देवाला विनंती करण्याची मी विनंती करतो.
हे शांत आहे का रे?
याच्या बाबाने पुढे घे.
या पुढं, या इकडे, या या या.
या इकडे बसा ना हो. इकडे.
जय भोलेनाथ कारखाना म्हणजे गावचे गाव पांडुरंग उभे राहा आणि गणपती बाप्पा उभा राहा. आपल्या गावचे मुंबईकर क्रिकेट गणेश क्रिकेट संघाने हा गावच्या स्थलावरती जे क्रिकेट संघाचे भाग भरलेले आहेत ते क्रिकेट संघाच्या भागाला बाहेर व्यवस्थित पार पाडशील आणि त्यामध्ये आलेला अडथळा दूर पार करशील आणि क्रिकेट संघाचा विजय करून घेशील. आलेले संकट दूर पार करशील, त्या पाठी सागरासारखी उभी राहशील आणि क्रिकेट गणेश क्रिकेट संघाचा विजय करून घेशील. म्हणजे बारा महिने सुखात दिवस. हर हर महादेव.
गणेश क्रिकेट संघाचा
चला तिकडे चला, तसं तिकडे चला.
नाही, एक श्रीफळ वाढवून आपण या ठिकाणी रीतसर उद्घाटन केलेलं आहे. तर मी आता आमच्या मान्यवरातील उपस्थितांना विनंती करतो की श्री राजेंद्र राठवळ यांनी बॅटिंग आणि राजेश तांबट यांनी बॉलिंग करून या स्पर्धेचं रीतसर उद्घाटन करण्यात यावं. मी सूर्यकांत उजळ, आमच्या गाणी ग्रामस्थ मंडळाचं सेक्रेटरी पदावर काम करतोय आणि तसेच आमचं श्री गणेश क्रिकेट संघाचा मी खेळाडू पण देखील आहे. आणि या ठिकाणी ही स्पर्धा जी पी एल टू दोन हजार पंचवीस या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि ती स्पर्धा आता चालू होते. तर मी थोडक्यात आमचा हा जो मैदान आहे त्याची रूपरेषा मी आपणाला दाखवू इच्छितो. तर आमच्या या दोन पिच आहेत, पिच नंबर एक आहे आणि पिच नंबर दोन आहे. बाजूबाजूलाच दोन पिच आहेत. आणि खरं म्हणजे इथे उल्लेख करण्यासाठी गोष्ट, यावर्षी ह्या सिमेंट पिच ज्या आहेत त्या आम्हाला आमचे अध्यक्ष साहेब श्री विश्वनाथ भिकू खांडेकर यांच्या प्रयत्नाने मिळालेल्या आहेत. आणि सगळी मुलं सगळी मुलं खूप खुश आहेत, आनंदात आहेत, कारण का यावेळेस सिमेंट पिचवर आणि प्रॉपर असं क्रिकेट खेळायला मिळणार आहे. त्यानुसार ग्राउंड ग्राउंड पण आम्ही व्यवस्थित डेव्हलप केलेलं आहे. जरी पाठच्या बाजूला जरी पाठच्या बाजूला एक ब्लॉक बाजू असली तरी तिथे एक रन डिक्लेअर असेल. आणि तसं पाहिलं तर थर्ड मॅन फाईन लेगला पण बाउंड्रीची रेषा आखलेली आहे. त्याचप्रमाणे we mid wicket boundary पण संपूर्ण आपल्याला मिळणार आहे. त्याचप्रमाणे स्टेट देखील सगळीकडे बाउंड्रीची बाउंड्री आपल्याला मिळणारच आहे. त्याचप्रमाणे फक्त ही कव्हरच्या बाजूला जो ही कुंपण आहे, कव्हरच्या बाजूला आणि पॉईंटच्या दिशेने जी कुंपण आहे त्याच्यामुळं पॉईंटच्या बाउंड्रीच्या ठिकाणी एक दोन रन डिक्लेअर डिक्लेअर ठेवण्यात येतील असं हे स्पर्धेचं आयोजन आहे. आणि एकंदरीत तुम्ही बघताय सगळ्या टीमने सगळ्या टीम आमच्या उभ्या आहेत. राष्ट्रगीताची आता सुरुवात होणार आहे आणि त्या राष्ट्रगीताच्या सुरुवातीने सगळ्या ह्या स्पर्धेचं सुरुवात करणार आहोत आपण. तर अशा रीतीने बघूया आता आपण कशी स्पर्धा होते. धन्यवाद.
गणेश क्रिकेट संघ गाणे आयोजित पर्व सातवे जी पी एलचं आपल्यासोबत दहा कॅप्टन आहेत. तर प्रत्येक कॅप्टनने आपल्या संघाचं नाव आणि मालकाचं नाव सांगून पुढे तुमच्या संघाचं जर प्रतिक्रिया द्यायची असेल तर देऊ शकता.
टीमचं नाव आहे जी पी एल ब्लास्टर्स, मालक आहे दीपेश चिविलकर आणि शेवटी आम्ही जिंकणार आहोत.
आमच्या संघाचे नाव आहे जी पी एल चॅलेंजर्स आणि मालक आहे संतोष कदम आणि आज कप आम्हीच नेणार आहोत.
संघाचे नाव सारा इलेव्हन, मालक योगेश चिविलकर. बस.
संघाचे मालक सुहास उजाल आणि टीमचे नाव G R G I eleven star.
संघाचं नाव जी पी एल फायटर्स, मालक तनेश राठवल आणि चांगलं खेळ करून आम्हीच जिंकणार.
संघ मालक विकी उजल आणि कर्णधार रोहित कदम आणि विकी इलेव्हन.
संघ मालक विशाल चिविलकर, कर्णधार पंकज सावंत.
संघ मालक स्वप्नील पवार आणि संघ आहे वेदंगी इलेव्हन.
माझ्या टीमचं नाव आहे रॉयल स्टार इलेव्हन आणि आमचे संघ मालक आहेत आमचे लाडके भाऊ अमर कदम आणि यावेळेस कप आम्ही जिंकणार आहोत ही आम्हाला अपेक्षा आहे.
संघाचे नाव एन बी प्रिन्सेस इलेव्हन, संघ मालक कल्पेश उजल.
काय सांगू शकता आयोजनाबद्दल?
आम्ही नाही काय
काय नंतर आपण बोलू थोड्या वेळात. आता तुर्तास आपण टॉस उडून घेऊया आणि पहिल्या पिचवरचा प्रथम सामना जी I star eleven आणि जी पी एल चॅलेंज आपला टॉस उडवण्यात जात आहे. कल्प्या कोण कॉल घेतोय?
काट आलेलं काय घेतील?
फिल्डिंग.
आणि जी I eleven star यांनी फिल्डिंगचा निर्णय घेतलेला आहे. लवकरात लवकर फिल्डिंग लावून घ्यायचा आहे. बाकी प्लेअर सेकंड पिचवरचा सामना दुसरा Aadya eleven versus Vicky eleven. Toss उडवण्यात येत आहे या देण्यात येत आहे. कोण कॉल घेतोय?
काटा छापा कोण मध्ये?
काटा.
छापा आलेला आहे. काय घेशील?
फिल्डिंग.
फिल्डिंग घेतलेलं आहे आणि टॉस विन आहे विकी इलेवन. बॅटिंगची तयारी करायची. ओके. गणेश क्रिकेट संघ गाणी आयोजित पर्व सातवे आता सुरुवात होत आहे आपल्या जी पी एलसाठी. आणि आता आपण जे ट्रॉफ्या स्पॉन्सर केले आहेत तिकडे वळूया जरा. एक नंबरची ट्रॉफी सुचित राठवळ यांनी दिलेली आहे आपल्याला. सेकंड ट्रॉफी अविनाश शेडगे, तसेच प्रत्येक मॅचला man of the match Kalpesh Ujjal यांनी दिलेले आहेत. आणि बाकीच्या अशा ज्या ट्रॉफ्या दिसत आहेत तुम्हाला, परत आपले ग्रामस्थ मंडळ मुंबई मंडळ आहे तिकडे सपोर्टसाठी आलेले आहेत. आणि आता आपण थोड्याच वेळात सुरुवात करणार आहोत. Thank you.
Match सामना सुरूच आहे आणि आता बघू कोण जिंकतंय ते. आणि आता इथं दोन स्कोरर आहेत, त्यांच्याकडून आपण थोडक्यात थोडक्यात माहिती घेऊ आणि पुढे बघू कसं होतं ते मॅच आणि कोण जिंकतंय लास्टपर्यंत. फुल व्हिडिओ दाखवणार पण शॉर्टके शॉर्टके तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न करतो. तर पुढे बघूया. इथं आपला रन रेट लिहिण्यासाठी आपले दीपू बसलेत. दीपू आणि रन रेट आहे. कोणाकोणाची मॅच येते?
G I eleven आणि
G P J challenger. तर हे मॅच आहेत. हे कोणते? हे तुमची टीम कोणती? जिया आहे. सो जियाचे आहेत. जी पी जेचे कोणच नाही ते. आणि हे दुसऱ्याचे आहेत आपले विठ्ठल शेडगे रन रेट लिहिण्यासाठी आणि आपले मिलिंदा बसले आहेत. विठ्ठलदा, तुझे कोणते कोणते आहेत?
माझ्याकडे इक्की इलेव्हन आणि आद्या इलेव्हन.
आद्या इलेव्हन हे दोन आहेत. ती पहिली पहिली पीस ती आहे आणि दुसरी पीस ही आहे. बघू आता तुम्हाला शॉर्टकट शॉर्टकट जेवढा कव्हर करता येईल तेवढा मी कव्हर करीन. बाकी आता सामना सुरूच आहे आणि पुढे बघित राहा कसं होत आहे ते आणि काय होतं ते. शॉर्ट बस शॉर्ट बस शॉर्ट बस खेळ आला. जी संघ लागले होतं त्यांच्याबद्दल आपण थोडक्यात रन रेट जाणून घेऊया.
पहिली मॅच या eleven plus G P L challenger. G P L चॅलेंजरने thirty nine target दिला होता, तो जी इलेव्हनने पूर्ण केला.
हां, दुसऱ्या पिचवरती जो सामना पूर्ण झाला आहे त्याच्याबद्दल आपण रन रेट जाणून घेऊया विठ्ठलदाकडून.
आद्या इलेव्हनने फिफ्टी सिक्स मारलेले आणि समोरच्या टीमला विक्की इलेव्हन फक्त बत्तीस रन मारले.
हां हां हां, आणि आद्या इलेव्हन हां.
इलेव्हन विन झालेले आहे.
अ, माहिती घेत जाऊ आणि काय प्रॉपर पूर्ण दाखवता येणार नाही, पण आता जी प्रत्येक आपण मॅचला बेस्ट परफॉर्मर्स आणि काही आहेत त्यांना भेटणार आहेत, ते आपण थोडक्यात तिथे जाऊन कुणाला पहिल्या मॅचचे भेटत आहेत ते आपण बघू आणि अशा थोडं थोडं तुम्हाला माहिती पुढे देत राहा.
बॅटवरती चांगला बॉल येऊन देत आहेत मयूर, चांगले असे फलंदाज आहेत. आणि नॉन स्ट्राईकला आहेत ते अभि शेडगे, हे देखील जी जी सी सीचे चांगले गोलंदाज फलंदाज. आद्य इलेव्हन विन झालेले आहे. त्याच्यामध्ये best man of the match आणि त्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी आहे जी I eleven win झालेले आहे. त्यामधील
पंकज सावंत तेवीस रन.
पंकज सावंत यांनी आद्य इलेव्हन साठी चांगला परफॉर्मन्स दिला आहे. पंकज सावंत स्टेजपाशी यायचं आहे. तुमची बॅटिंग पाहायला मिळाली आम्हाला, चांगलं असं दृश्य पाहायला दिलं तुम्ही तुमच्या बॅटिंग मधून. तुम्ही या सामन्याचा मालिकावीर झालेला आहे. पंकज सावंत यायचं आहे या ठिकाणी.
त्या त्या
तर दुसऱ्या ठिकाणी Akshay Rathwal hitman जीसीसीचे Akshay Rathwal YouTube live वरती आम्ही षटकार चौकारबाजी पाहिली होती त्यांची. जीसीसीचे Akshay Rathwal हिटमॅन म्हणावं लागेल त्यांना.
कोण झालं
त्यांनी देखील या ठिकाणी षटकारबाजी चौकार करून सामन्यामध्ये मालिकावीर जिंकलेला आहे. त्याने देखील यायचं आहे. दोन्ही सोबत आपल्याला मालिकावीर द्यायचा आहे. या.
माझी आपल्या चालू राहतील. तुम्ही आता बघितलं पहिली मॅच झाली, दुसरा आता राऊंड पण आहे, तिसरा राऊंड लागलेला आहे आणि आपल्यासोबत प्रमोद आहे. आणि आपल्या गावातले काही लोकांनी लहान लहान पोरांनी इथं छोटे मोठे झेंडे लावले आहेत, ते आपण जरा टेस्ट करू की काय काय लावले आहेत आणि काय काय पदार्थ आहेत ते. चल प्रमोद, आपण जरा बघूया की कोणते कोणते डिश आहेत, काय काय आहेत ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवतो. हे ब्लॉग क्रिकेट पुरतंच नाही, तुम्हाला पूर्ण आमच्या गावाचा जे आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू आम्ही. आणि पुढे आपण बघूया आता एक लागला आहे ना लगड्याचा टेस्ट करू की मसल्याचा लगडा कसा आहे. तनुष आमचा संघ मालक, चला लगडा खाऊया. संतोष आणि लगड्याचा धंदा टाकलाय. तर लगडा बघ कसा आहे, वीस रुपये प्लेट आहे बघा. दाखव इकडे लशी, इकडे दाखव
हो, अमेझिंग अमेझिंग.
इकडे. हे बघ, इथे लशी आहे, छास आहे, आहे.
दाखव दाखव सर्व युट्यूबला.
इकडे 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 इकडे
हो, थंडा रिओ, फीज, लस्सी, रेडबुल आहे, रेडबुल पण आहेत.
लस्सी, रेड ब्लू,
खूप सारा स्टॉक आहे.
एक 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 एक. तर आपण आता लगड्याची टेस्ट बघूया कसे आहे लगडा. लगडा मसल्यामध्ये फेमस पदार्थ आहे ना, हा खूप छान असा येतो.
तर बघूनच छान दिसतोय, टेस्ट वाट. हम्म.
दुखतावला आहे, खूप छान आहे, या खायला. तर आपण आपला स्वप्नील आणि काकडीचा धंदा टाकलाय, या काकडी बघूया. स्वप्नील बोला. स्वप्नील
ये आपका ध्यान किधर है? काकड़ी वाला इधर है.
हा स्वप्नील कशी काकडी दिली?
कांदा पोहा ले लो, कांदा पोहा काकड़ी वाला.
काकडी कशी दिलीस?
यांच्याकडे काकड्या आणि कांदे पोहे आहेत.
दहा रुपये काकडी.
दस का एक काकड़ी, दस का एक
आणि काय आहेत? कांदे पोहे आहेत.
कांदा पोहा दस का प्लेट.
कांदा पोहा. आम्हाला आता काकडी खायची आहे, काकडी दे.
या काकडी टेस्ट करता. हे मीठ मसाला कमी लावला. हां, तर आपण आता काकडी खातो आणि काकडी पण खूप छान असे काकडी आहे, बघू शकता.
दहा रुपये
मे महिन्यात काकडी खाय भेटते म्हणजे ह्यातून आणखी काय पाहिजे? मे महिन्यात काकडी खायला.
दहा रुपयामध्ये काकडे आहे आणि एकदम टेस्टी, एकदम कवळी.
हम्म हम्म तर बघू आपण आणखी काय भेटतं आपल्या मैदानामध्ये. पुढे व्हिडिओ बघितला. नवीन असं कोणतं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भजी कुठे आहे?
तर आपण भजीच्या स्टॉलवरती जाऊया. तोच भजी स्टॉल आहे, होय, भजी स्टॉल आहे तुझा आहे ना? प्रेक्षा डांग्यांचा भजी स्टॉल आहे, आपले संदेश डांगे खजिनदार त्यांचा.
आणि फक्त आणि फक्त दहा रुपये प्लेट आहे.
तर दहा रुपयात प्लेट, किती? पाच पीस दहा रुपयात तुम्हाला भेटतील. या दाखवूया ना जरा, खोल.
हे खोलून दाखव.
हे बघा भजी एकदम ताजी ताजी, हे बघा एकदम गरम गरम आहेत. हे बघा, एक
मिरची आहे, मिरची पण आहे सोबत,
तीन पाच आणि एक मिरची, दोन मिरची घ्या.
दोन मिरची आहे.
कशी टेस्ट हे का मस्त एकदम गरम गरम भजी मिरची खाऊ आपल्या प्रमोदासोबत.
बघूनच एकदम टेस्ट वाटते गरम आणि वासच एकदम गरम येतो.
प्रमोदा टेस्ट करून बघ.
वास वास वासानेच एकदम खावीशी वाटते.
तर या खाया.
हम्म, भारी.
मस्त आहे. थोडी चटणी टेस्ट होती आणखी मस्त वाटली असेल तर मिरची टेस्ट करून घ्या. वा, लय भारी आहे. पुढे आणखी बघू काय भेटतं खायला ते. पुढे वेळ बघितला.
सारा इलेव्हन
तर आता आपण चण्याची टेस्ट करू. तर चना काय चना मसाला आहे, तर या चना मसाला खायला एकदम प्रॉपर झोपडीमध्ये बनवलाय. अरे आहे थोडा दिन चालेल आम्हाला, संपलाय थोडा स्टॉक यांचा. बघा प्रॉपर लिंबू बिंबू चना भेल भाई प्रॉपर दाखव बघा, झोपडी एकदम दाखव यांची मस्त की. हा या चना भेल दाख खाऊया आता. प्रॉपर एकदम लिंबू बिंबू टाकून किती फक्त दहा रुपयामध्ये पोटभर असं लिंबू मस्त की पिलून.
त्यांच्या प्रत्येक संघामध्ये करणार त्या तिघांची सांगड आहे प्रत्येक टीममध्ये.
तर हे लिंबू पण पाहिजे, मसाला पाहिजे मला आणखी मसाला पाहिजे तर मसाला
रेग्युलर खेळाडू, माजी खेळाडू आणि जे होतकरू
चाट मसाला
चाट मसाला
खेळाडू आहेत ते भविष्यात गणेश क्रिकेट संघाचा
आणि या पेरी
हा दोन मसाला दिलात.
हिस्सा होऊ शकतात.
आणि हा कोणता मसाला?
मस आणि या मीठ आणि मी.
अशा खेळाडूंसाठी ही स्पर्धा अतिशय महत्वाची आहे की त्यांनी आपला परफॉर्मन्स या स्पर्धेच्या माध्यमातून दाखवायचा आहे, जेणेकरून गणेश क्रिकेट संघाचे जे
कोणता तरी मसाला आहे, जाऊ दे. मिरची मसाला. आणि प्रमोदाने आता मी टेस्ट करणार आहे. प्रमोदा मिरची मसाला ठेचा वगैरे टाकून आहे एकदम भारी असा.
वरिष्ठ आहेत त्यांची नजर आपल्यापर्यंत पोहोचेल आणि आपल्यासाठी जीसीसीचे दरवाजे उघडे होतील.
थोडं मस्त आहे, खा एकदम भारी आहे, छान आहे. पुढे व्हिडिओ बघितला होता धंदे आणखी थोडेफार आहेत पण त्यांचा धंदा संपला आहेत.
सामना आद्या इलेव्हन विरुद्ध एम डी प्रिन्सेस या संघाच्या खेळाडू कर्णधारांनी आपली तयारी ठेवायची आहे.
आणि आपला कॅमेरामॅन होता, नाव काय तनुष, आणि आमचा संघ मालक पण आहे. बाकी काय नाही, व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणखी पुढे व्हिडिओ बघित राहा. आता आपण प्रॉपर सामना दाखवू तुम्हाला दुपारच्या नंतर.
दुसऱ्या फील्डवरील सुरुवात सामन्यामध्ये सुद्धा
थोडा वेळ जेवून जेवायला जाऊ आणि नंतर त्यानंतर तुम्हाला फायनल बिनल काय असेल ते, कोण फायनलमध्ये पोहोचलेत, किती संघ पोहोचलेत, चार संघ कोणते असतील ते तुम्हाला थोडक्यात डिटेल देणार आणि पुढे व्हिडिओ बघित राहा.
अविनाश शेडगे यांची काय प्रतिक्रिया आहे या मॅच बद्दल आणि टुर्नामेंट बद्दल, आणि टॉस जिंकला तर तुम्ही काय घेणार हे सुद्धा जाणून घेऊया.
श्री गणेश क्रिकेट संघ गाणी आयोजित जी पी एल पर्व मला वाटतं सातवा आहे आणि हा खूप चांगल्या पद्धतीने येतोय.
वाटत
थांब, अंपायरगिरी करतोय, थांब येतोय. इथे सर्व उत्कृष्टपणे एकदम प्रत्येकाचे कर्तव्य पार पाडत आहेत. त्याचप्रमाणे आपले सामने वगैरे व्यवस्थितरित्या होत आहेत. सगळ्यांनी आपापल्या परीने जे काय होत आहे त्या पद्धतीने मेहनत करून आणि एक आपल्या संघाला पुढे नेऊन आयोजन व्यवस्थितरित्या पार पाडावं ही प्रत्येकाची एक प्रतिक्रिया आणि उत्स्फूर्त इच्छा आहे. तर या पुढचेही सामने लवकरात लवकर व्हावे ती इच्छा आहे आमची. आणि धन्यवाद.
Thank you Avinash Shedge. आणि टॉस उडवण्यासाठी मी रामजी गाडवे यांना पुढे येण्यास आमंत्रण करतो. त्यांनी टॉस उडवायचा आहे आणि कॉल कोण करणार आहे? शरू शिवलकर हे कॉल करतील. छापा हे कॉल केलेला आहे आणि छापा शरूल चिविलकर हे टॉस जिंकले आहे आणि त्यांनी काय घेतले आहे निर्णय तो जाणून घेऊया.
आम्ही प्रथम क्षेत्ररक्षण करणार.
कोणते कोणते असे बॉलर आहेत जे तुम्ही या पिचवर, सिमेंट पिचवर असे गाजवू शकतात?
मी आहे, अजून आकाश नवीन बॉलर आहे आणि संतोष कदम आणि चौथा बॉल बॉलर आमचा काही नक्की नाही, त्यामुळे प्रयत्न करू.
दोन मॅच तुम्ही हारलात, तिसरी मॅच तुम्हाला दुसऱ्या टीमवर अवलंबून राहावं लागेल. तर या टीम या परफॉर्मन्स बद्दल आता तुम्ही काय पुढे काय वाटचाल असेल हे तुम्ही सांग.
आम्ही नक्कीच कमबॅक करणार आता. ह्या मॅचमध्ये यांना वन साईड हरवण्याचा प्रयत्न करू, बघू आता.
Thank you Sharul Chivilkar. आणि दुसरे अविनाश शेडगे यांनी टॉस जरी गमावला असला आणि बॅटिंगची संधी आहे तरी तुमचे कोणते असे बॅट्समन आहेत जे समोरच्या टीमची धुवा अशी उडवू शकतात?
नो डाऊट, असं बघायला गेलं तर आमच्याकडे खूप सारे असे म्हणजे अकराचे अकरा धुवंधर बॅट्समन आहेत. त्यामध्ये मन्या उर्फ काले आमचा मन्या एकदम सुसाट बॅट्समॅन आहे. त्याचप्रमाणे अमर कदम, विठ्ठल उजळ, संजय दादा आमचे लाडके सगळ्यांचे. त्याचप्रमाणे मी पण थोडंफार महत्व देतो स्वतःला की चांगलं करू शकेल. आणि आम्ही इच्छा व्यक्त करतो की यांच्या टीम मधले जे दोन मोठे मोठे चिरोगे आहेत त्यांना लवकरात लवकर उचलून हा सामना आमच्या खिशात टाकण्याची आम्ही इच्छा व्यक्त करतो.
नाव नाव घ्या.
धन्यवाद.
Thank you Avinash Shedge. जुने जाणते खेळाडू, त्यांच्या टीम मध्ये बनणार असलेले संजय राठवल, विठ्ठल उरल अशी बॉलिंगचे भरमसाठ मारा असणारे.
की बाजू अशी ठेवलेली बाकी नाही आहे. दीपक दादा उजळ यांच्या संघाचे कर्णधार आणि सिक्सर किंग म्हणून ओळखले जाणारे प्रमोद उजळ आता भले हजर नसतील तरी ते आता आपल्याला ऑनलाईन व्हॉट्सअप कॉलद्वारे कनेक्ट झालेले आहे आणि त्या मॅचचे आनंद घेत आहेत. तरी आम्ही तुला सर्व गाणीचे प्लेयर, स्वतः टीमचे मालक आणि खूप खूप मिस करत आहोत. आणि नेक्स्ट टाइम या मैदानात जे आता मैदान बनलेलं आहे त्या मैदानात तो खेळायला येशील अशी आशा व्यक्त करतो आणि मॅचचा आनंद घेतोय.
थोडे दोन शब्द बोल.
आता माईकला एवढा आवाज येईल असं वाटत नाही मला, तरी दोन शब्द काय बोलशील या टुर्नामेंट बद्दल? तू आता मिस करतोयस तर काय वाटतं तुला की आता तिकडे आहेस, कसं वाटतं हे बघून तुला?
जीव खालीवरती होतोय का?
बघ, तुझ्या अनुपस्थितीत दीपकदादा उजळ यांनी मालक जे आता सातत्याने सहा वर्ष देत होते ते ह्या वर्षी इथून असल्यामुळे त्यांनी मागे घेतलेले आहे. जर तू नेक्स्ट इयर आलास तर पुन्हा ते सातत्याने पुन्हा चालू ठेवतील अशी आशा बाळगतो. बस बस एवढीच इच्छा. आणि काय?
तर बस ही व्हिडिओ आपण इथं स्टॉप करूया. आणखी खूप मोठी व्हिडिओ ॲक्च्युली झाली म्हणून मी हे छोटंसंच ह्याच्यामध्ये ॲड केलं, आणखी एक तासाच्या वरती व्हिडिओ केला आहे म्हणून हे पहिला पार्ट आहे आणि दुसरा पार्ट लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवरती येईल. तो पण ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करून नक्की सांगा, कारण आपली जी पी एल पुरतीच व्हिडिओ नव्हती, आणखी काही दाखवण्याचा प्रयत्न केला जे माझ्या दृष्टीने दाखवायचा प्रयत्न करतो मी दरवर्षी त्या पद्धतीने दाखवायचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि नवीन पार्ट लवकर आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती येईलच, त्यामध्ये पण असंच काही जे सेमीफायनलपर्यंत कोण पोचलं आहे, सेमीफायनल कोणी मारलं आहे गावातल्या माणसाला माहीत आहे, पण बाकीच्या माणसांना माहीत नसेल तर ती तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आणि त्यामध्ये पण मी थोडंसं का व्हिडिओ म्हणजे थोडी कटुमट झालं आहे, कारण ते का झालं आहे ते तुम्हाला नक्की समजेल. बाकी काय नाही, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकर दुसरा भाग आपण भेटूया.